रायगड लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून धैर्यशील पाटील यांना शब्द देण्यात आला होता. त्यासाठी त्यांना तयारी करण्याचे आदेश भाजपकडून देण्यात आले होते. मात्र माहितीकडून अखेर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना रायगड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे धैर्यशील पाटील यांचा पत्ता कट झाला असल्यामुळं त्यांचं पुनर्वसन कसं करायचं असा प्रश्न भाजपला पडला होता. अखेर भाजपनं पेणचे आमदार असलेले भाजपचे रवीशेठ पाटील यांचा पत्ता कट करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती सूत्रांनी विकासनामाला दिली आहे. त्यामुळे पेण मतदारसंघातून धैर्यशील पाटील यांना उमेदवारी देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे रवीशेठ पाटील यांचा पत्ता कट होणार असून त्यांच्या जागी धैर्यशील पाटील यांना उमेदवारी जवळपास निश्चित करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रवीशेठ पाटील यांच्याकडून त्यांची सून यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. मात्र आता धैर्यशील पाटील यांना रायगड लोकसभा मतदारसंघात तिकीट दिल्या गेल्या नसल्यामुळे त्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय भाजपनं घेतलाय. त्यामुळे रवीशेठ पाटील यांच्या आणि सुनेचा आता पत्ता कट झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. VikasNama, कर्जत.